नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नाफेड ही भारत सरकारची एक सहकारी संस्था आहे जी शेतकऱ्याकडून विविध कृषी उत्पन्नांची खरेदी करत आहे. यामध्ये तेलबिया, कडधान्य, कापूस यासारख्या वस्तू शेतकऱ्याकडून खरेदी केली जाते व ते योग्य भाव आल्यावर विक्री करते. त्यामुळे शेतकरी या संस्थेमार्फत आपला माल खरेदी करून चांगले भाव मिळवू शकतो. सध्या नाफेड महाराष्ट्रामध्ये सोयाबीन खरेदी करत आहे, ज्यासाठी शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 4892 हमीभाव दिला जातो आहे. यासाठी तुम्हाला प्रथम नोंदणी करावी लागेल, त्यानंतर समृद्धी प्लॅटफॉर्मवर त्या वस्तूची खरेदी होते, यानंतर ई समृद्धी तुमच्या बँकेत च्या खात्यात पैसे पाठवते. ही सर्व प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजावून घेणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, कोणत्याही मालाची खरेदी करण्यासाठी किंवा विक्रीसाठी शेतकऱ्यांना कुठेही जाण्याची गरज नाही. शेतकरी राजा आता घर बसला आपला माल खरेदी आणि विक्री करू शकतो. यासाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया कशी असणार ते आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी आपण असेच व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणत असतो आणि हे व्हिडिओ सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करा म्हणजे सर्व माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर चला आपल्या विषयाकडे आपण वळूया. ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया कशी असणार? मित्रांनो, ई समृद्धी पोर्टलवर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. शेतकऱ्यांनी esamruddhi.in या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करायची आहे. नोंदणी Form भरायचा आहे, जसे की तुमचा मोबाईल नंबर, कॅप्चा कोड आणि मोबाईलवर प्राप्त झालेला OTP टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर करताना तुमची बेसिक माहिती, बँकेची माहिती, जमिनीची माहिती ही भरायची आहे आणि शेवटी कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहे. कागदपत्रे कोणती लागणार हे देखील मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याचबरोबर सर्व माहिती अपलोड केल्यानंतर, सर्व माहिती कागदपत्रे भरल्यानंतर Form सबमिट करायचा आहे. पण मित्रांनो, इथंच थांबा, व्हिडिओ पुढे पहा. व्हिडिओमध्ये सर्व डिटेल आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याची खरेदी प्रक्रिया कशी असणार आहे किंवा माल खरेदी केल्यानंतर किती दिवसामध्ये रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा होते, हे असे प्रश्न तुम्हाला पडलेलेच असतील. आता नेमकं हे माल खरेदी केल्यानंतर ही रक्कम जी आहे ती रक्कम आपल्या खात्यामध्ये किती दिवसात जमा होते? नोंदणी पूर्ण झाल्यानंतर नाफेडकडून SMS द्वारे तुम्हाला सूचित केलेल्या तारखेला तुमचा माल, कडधान्य किंवा कापूस किंवा सोयाबीन असेल, हे खरेदी केंद्रावर तुम्हाला माल आणावा लागतो. मित्रांनो, तुम्ही नोंदणी केल्यानंतर जो मोबाईल नंबर दिलेला होता त्या मोबाईलवर तुम्हाला एक SMS येतो. त्या SMS वर तुम्ही त्या तारखेला तुम्ही काय करायचं, तुमचा जो काही माल आहे तो माल घेऊन जायचा आहे आणि तो माल खरेदी प्रक्रिया पूर्ण तिथं करायची आहे. आणि मग तुमचा माल खरेदी झाल्यानंतर 10 ते 20 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये ती रक्कम जमा होते.
अशा पद्धतीनं ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकते. शेतकऱ्यांनी वेळेतच नोंदणी करून आपला माल विक्रीसाठी तयार ठेवायचा आहे. आता यासाठी आवश्यक लागणारे कागदपत्रे कोणते आहेत? तर मित्रांनो, तुम्हाला ही सांगितलेली जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे सर्व स्कॅन करून ठेवायची आहे. त्याची साईज 5 MB पर्यंत असली पाहिजे. तसेच कागदपत्रांचा प्रकार हा PDF किंवा JPG असला पाहिजे, तरच ती तुम्हाला कागदपत्रे अपलोड करता येऊ शकतात. आता आपण साईज कमी कशी करायची ते देखील या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच PDF किंवा त्या फाईलचा प्रकार JPG कसा करायचा हे देखील आपण सर्व पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो ते म्हणजे ऑनलाईन नोंदणी कशी आणि कोठे करायची. ब्राउझरमध्ये, सर्च ब्राउझरमध्ये ई समृद्धी पोर्टल रजिस्ट्रेशन असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर प्रथम क्रमांकाची ई समृद्धीची वेबसाईट येईल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होईल किंवा याचा इंटरफेस तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. आता मित्रांनो, या वेबसाईटवर जी लिंक जी आहे ती लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तर तुम्हाला इथं फार्मर रजिस्ट्रेशनचा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. फार्मर रजिस्ट्रेशनच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे, मित्रांनो मोबाईल नंबर टाकत असताना तुमचा मोबाईल नंबर हा चालू स्थितीत असलेला पाहिजे, तरच तो मोबाईल नंबर कार्यान्वित होईल. अन्यथा तुमचा मोबाईल जर कार्यान्वित नसेल तर तुम्हाला SMS येणार नाही. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर इथं जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा तुम्हाला जसा आहे तसं तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आणि मित्रांनो, कॅप्चा टाकून झाल्यानंतर इथं पुढं कॅप्चाच्या पुढं हे जे सबमिट कॅप्चाचं बटन दिसतं, त्या म्हणजे बरोबरचं चिन्ह दिसतं, त्या चिन्हाच्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जो मोबाईल नंबर टाकला होता त्याच्यावर तुम्हाला एक OTP प्राप्त होईल. तो OTP मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. OTP टाकत असताना तुम्ही जो मोबाईल नंबर आहे त्याला तो मोबाईल नंबर व्यवस्थित कार्यान्वित असलेला पाहिजे, तरच तुम्हाला तो OTP येणार आहे. मित्रांनो, टाकून झाल्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करा. लॉग इन या बटनावर क्लिक लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीनं स्क्रीन तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुम्हाला farmer details, registration, scheme selection, application status, farmer scheduling आणि पेमेंट डिटेल्स ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आता प्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचंय, तर रजिस्टर या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं मगाशी तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर फार्मर ID देखील दिसेल तुम्हाला. आता तुम्हाला प्रथम तर इथं तीन स्वरूपात माहिती भरायची आहे. एक बेसिक डिटेल्स, बँक डिटेल्स आणि लँड डिटेल्स म्हणजे जमिनी संदर्भात.
आता मित्रांनो, प्रथमतः इथं तुमचा तुम्हाला मोबाईल नंबर दाखवला जाईल, शेतकऱ्याचा आयडी क्रमांक दाखवला जाईल. आता शेतकऱ्याच्या आधार कार्डवर जसे नाव आहे तसे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तसे नाव टाकल्यानंतरच तुमचं आधार व्हेरिफिकेशन होईल ना, अन्यथा आधार व्हेरिफिकेशन होणार नाही आणि मग तुम्हाला Form देखील सबमिट करता येणार नाही. त्याचनंतर तुमचं वडिलांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याची वर्ग वारी म्हणजे तुमचं शेती कशी आहे, स्मॉल आहात तुम्ही, सेमी आहात, मीडियम आहात, लार्ज आहात, ही तुम्हाला इथून वर्गवारी तुम्हाला निवडायची आहे. त्याचबरोबर क्लास वर्गवारी तुम्हाला इथून निवडायची आहे, म्हणजे तुमची कास्ट कोणती आहे ती कास्ट तुम्हाला इथून निवडायची आहे. जनरल असेल, शेड्यूल कास्ट असेल, जी काही असेल. त्याचबरोबर इथून तुमचं लिंग तुम्हाला निवडायचं आहे, मेल फिमेल जे काही असेल ते. त्याच्यानंतर इथून तुमची जन्मतारीख तुम्हाला निवडायची आहे. जन्मतारीख निवडत असताना प्रथम इथं वर्ष दिसतं, या वर्षावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इकडचा जो बाण आहे त्या बाणावर क्लिक केलं तर तुम्ही पाठीमागे जाऊ शकता आणि पुढच्या बाणावर क्लिक केलं तर पुढे जाऊ शकता. त्याच्यानंतर वर्ष निवडून झाल्यानंतर इथं महिना तुम्हाला निवडायचा आहे. महिना निवडून झाल्यानंतर इथं तुम्हाला दिनांक निवडायचे आणि इथं ऑटोमॅटिकली तुमचं वय दाखवलं जाईल. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे, इथं तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्याच्यानंतर इथं तुमचा तालुका निवडायचा आहे, त्यानंतर गाव निवडायचं आहे, त्यानंतर तुमच्या गावाचा पिनकोड नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि इथं संपूर्ण पत्ता तुम्हाला टाकायचा आहे. ही संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर इथं ओळखपत्र अपलोड करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ओळखपत्र अपलोड इथून तुम्हाला करायचं आहे. याची साईज तुम्हाला देखील 5 MB पर्यंत असली पाहिजे. इथं मित्रांनो 10 MB पर्यंत दिलेली आहे. त्याच्यानंतर सर्व माहिती भरून झाल्यानंतर सेव्ह करा या ऑप्शनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं शेतकरी प्रोफाईल तपशील तुम्हाला इथं दाखवला जाईल. ही सर्व माहिती तुम्हाला इथं डिस्प्ले होईल. आता यानंतर बँकेचा तपशील भरायचा आहे. बँकेच्या तपशीलमध्ये गेल्यानंतर बँक धारकाचे नाव तुम्हाला जसं बँक धारकाचं नाव आहे खात्याला पासबुकाला तसं तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर IFSC code तुम्हाला टाकायचा आहे. IFSC code हा बँकेच्या पासबुकावर पहिल्या पानावर तुम्हाला दिलेला असतो. शाखेचं नाव तुम्हाला इथून टाकायचं आहे. त्यानंतर बँकेचे नाव तुम्हाला इथं ऑटोमॅटिकली येऊन जाईल. बँकेच्या खात्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. बँक खात्याचा क्रमांक तुम्हाला इथं पुष्टी करायची आहे. ही सर्व माहिती भरायची आहे आणि भरून झाल्यानंतर इथं बँक पासबुक तुम्हाला अपलोड करायचं आहे. बँकेचं पासबुकाची पहिल्या पानाची प्रत तुम्हाला इथं अपलोड करायची आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर इथं तुम्हाला बँक शेतकऱ्याचा तपशील तुम्हाला इथं सबमिट करायचं आहे. इथं सर्व माहिती तुम्हाला भरलेली दिसेल. त्याच्यानंतर जमिनीचा तपशील तुम्हाला इथं भरायचा आहे. शेतकऱ्याचा आयडी तुम्हाला इथं जनरेट झालेला दिसेल, शेतकऱ्याचं नाव तुम्हाला इथं दिसेल, त्याचा संपर्क मोबाईल नंबर, शेतकऱ्याचा आधार क्रमांक तुम्हाला इथं दिसेल. त्याच्यानंतर इथं तुमचं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडून झाल्यानंतर जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तालुका निवडायचा आहे. तालुका निवडून झाल्यानंतर गाव तुम्हाला निवडायचं आहे. गाव निवडून झाल्यानंतर इथं तुम्ही ज्या जमिनीमध्ये सोयाबीनचं पीक किंवा अन्य कुठलं पीक घेतलं असेल त्याचा सर्वे क्रमांक तुम्हाला त्या जमिनीचा टाकायचा आहे. त्यानंतर त्या जमिनीचा खाते क्रमांक तुम्हाला या रकान्यात टाकायचा आहे. वैयक्तिक क्षेत्र हेक्टर तुमचं किती आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि तुमची जमिनीचा प्रकार कोणता आहे, ओन असेल तर ओन ठेवायचा आहे. ही सर्व माहिती ऍड करायचे. ऍड केल्यानंतर इथं तुम्ही सबमिट करायचं आहे. ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. आता मित्रांनो, तुम्हाला जमीन याच्यापेक्षा तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही प्रत्येक वेळेस जमिनीची माहिती भरू शकता. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला स्कीम सिलेक्शन या डावा साईडला स्कीम सिलेक्शन ऑप्शन आहे, या ऑप्शनवर तुम्हाला यायचं आहे. इथून तुमचं जे काही स्टेट असेल ते स्टेट प्रथम निवडायचं आहे, राज्य निवडायचं आहे. त्यानंतर इथून वर्ष तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथून हंगाम तुमचा जो काही असेल तो निवडायचा आहे. आता इथून खरीप हंगाम चालू आहे मित्रांनो, तो खरीप हंगाम तुम्हाला इथून निवडायचा आहे आणि इथून तुमची जी काही योजना असेल ती योजना तुम्ही निवडायची आहे. आता इथून निवडत असताना ही माहिती भरलेली नाही मित्रांनो, त्यामुळं हे असं दिसत आहे. तर माहिती भरत असताना ही व्यवस्थित तुम्हाला दिसू शकते. इथून योजना जी काही असेल, इथेनॉल असेल, सोयाबीन खरेदी असेल किंवा राईस खरेदी असेल, जी माहिती असेल ती इथं तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं सबमिट करायचं आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं फार्मर शेड्युलिंगचा ऑप्शन दाखवलेला आहे. बघा, इथं फार्मर शेड्युलिंगचा ऑप्शन दिलेला आहे. आता तुम्ही इथं जाऊन Application स्टेटस तुम्ही पाहू शकता, तुमचे Application मंजूर झालेलं आहे का नाही, स्वीकारलेलं असेल तर स्वीकारले किंवा परत पाठवले असेल तर परत पाठवले किंवा मॉडिफाय केलं असेल तर मॉडिफाय, ही सर्व तुम्हाला दिसू शकतं. आता इथं फार्मर शेड्युलिंग मध्ये तुम्हाला इथं तुमचं जे काही वर्ष असेल ते वर्ष 2000 आता निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुमचा हंगाम जो काय असेल म्हणजे समर असेल, खरीप असेल किंवा रब्बी असेल तो हंगाम तुम्हाला इथून निवडायचा आहे. तुमची योजना इथं दिसेल आणि इथं केंद्र जे काय ते केंद्र तुम्हाला इथं शोधता येईल अशा पद्धतीने. आणि शेवटी तुम्हाला पेमेंट डिटेल्स करायचे आहेत. पेमेंट डिटेल्स करत असताना तुम्हाला इथून तुमचं स्टेट निवडायचं आहे. आता मला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.